नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण जानेवारी महिन्यातील चालू घडामोडीवर आधारित 25 प्रश्न याचं भाग 3 पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. प्रश्न क्रमांक 51. प्रश्न क्रमांक 51, भारतातील पहिल्या एअर टॅक्सी शून्यासाठी कोणती कंपनीने प्रोटोटाईप लॉन्च केले? सरला एव्हिएशन. भारतातील पहिल्या एअर टॅक्सी शून्यासाठी सरला एव्हिएशन या कंपनीने प्रोटोटाईप लॉन्च केले. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 52, सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार 2025. INCOIS, Indian National Centre for Ocean Information, आपत्ती व्यवस्थापनात त्यांचा अपवादात्मक योगदानाबद्दल सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार 2025 देण्यात आला आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 53, 2025चा फिडे बुद्धिबळ विश्वचषक कोण आयोजित करेल? याचं उत्तर आहे भारत. भारत हा देश 2025चा फिडे बुद्धिबळ विश्वचषक आयोजित करेल. क्रमांक 54, खेलो इंडिया हिवाळी खेळ 2025 कोठे आयोजित करण्यात आले आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो लद्दाख. लद्दाख येथे खेलो इंडिया हिवाळी खेळ 2025 आयोजित करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 55, नवाफ सलाम यांची कोणत्या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? याचं उत्तर आहे लेबेनॉन. नवाफ सलाम यांची लेबनॉन या देशाच्या नवीन पंतप्रधान म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. क्रमांक 56, Middle Class India: Driving Change in the 21st Century लेखक कोण आहे? मनीषा पांडे. मनीषा पांडे ही Middle Class India: Driving Change in the 21st Century या पुस्तकाची लेखिका आहेत. प्रश्न क्रमांक 57, भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या 150व्या स्थापना दिनानिमित्त मिशन मौसम कोणी सुरू केले? याचं उत्तर आहे नरेंद्र मोदी. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या 150व्या स्थापना दिनानिमित्त मिशन मौसम सुरू केले आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. भारतीय हवामान शास्त्र विभाग 15 जानेवारी 1875 रोजी याची स्थापना झाली. महासंचालक आहे मृत्युंजय महापात्रा. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो.
भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या 150व्या स्थापना दिनानिमित्त मिशन मौसम भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केले. भारतीय हवामानशास्त्र विभागाची स्थापना 15 जानेवारी 1875 रोजी झाली. महासंचालक मृत्युंजय महापात्रा. प्रश्न क्रमांक 58, पूर्व भारतातील पहिली खगोलशास्त्रीय वेधशाळा कोणत्या राज्यात सुरू झाली? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, पश्चिम बंगाल. पूर्व भारतातील पहिली खगोलशास्त्रीय वेधशाळा पश्चिम बंगाल या राज्यात स्थापन झाली. प्रश्न क्रमांक 59, नाग मार्क 2 हे अँटी टँक गाईडेड मिसाईल कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? याचं उत्तर आहे मित्रांनो, DRDO. DRDO या संस्थेने नाग मार्क 2 हे अँटी टँक गाईडेड मिसाईल विकसित केली आहे. प्रश्न क्रमांक 60, कोणते राज्य आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना लागू करणारे 34वे राज्य ठरले आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, ओडिसा. क्रमांक 60, कोणते राज्य आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना लागू करणारे 34वे राज्य ठरले आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, ओडिसा हे राज्य आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना लागू करणारे 34वे राज्य ठरले आहे. प्रश्न क्रमांक 61, बोडो महोत्सव कोणत्या जमातीने साजरा केला होता? याचं उत्तर आहे मित्रांनो, हत्ती जमात यांनी बोडो महोत्सव साजरा केला होता. प्रश्न क्रमांक 62, 2025मध्ये जागतिक हिंदी दिननिमित्त कोणत्या देशाने हिंदीमध्ये पहिला प्रमाणपत्र अभ्यासक्रम सुरू केला आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, श्रीलंका. जागतिक हिंदी दिवस दरवर्षी 10 जानेवारी रोजी साजरा केला जातो, लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 63, 2025मध्ये AI action summit कोणत्या शहरात आयोजित केले जाईल? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, पॅरिस. पॅरिस या शहरात 2025 मध्ये AI action summit आयोजित केले जाईल. प्रश्न क्रमांक 64, 2024मध्ये सायबर हल्ल्यामध्ये कोणता देश जागतिक स्तरावर दुसऱ्या क्रमांकावर होता? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, भारत हा देश. भारत हा देश 2024मध्ये सायबर हल्ल्यामध्ये जागतिक स्तरावर दुसऱ्या क्रमांकावर होता. प्रश्न क्रमांक 65, हिमकवच कोणी विकसित केले जे बातम्यांमध्ये चर्चेत होते? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, DRDO या संस्थेने हिमकवच 2008 60 डिग्री सेल्सिअसपर्यंतच्या अत्यंत थंडीत काम करणाऱ्या सैनिकांसाठी एक मॉड्युलर कपड्याचे प्रणाली आहे.
प्रश्न क्रमांक 66, दक्षिण भारतातील पहिली संसर्गजन्य रोग संशोधन आणि निदान प्रयोगशाळा कोठे स्थापन आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, बंगलोर. दक्षिण भारतातील पहिली संसर्गजन्य रोग संशोधन आणि निदान प्रयोगशाळा बंगलोर येथे स्थापन आहे. 67, दिव्यांग चॅम्पियन्स ट्रॉफी 2025चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? याचा उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, भारत या देशाने दिव्यांग चॅम्पियन्स ट्रॉफी 2025चे विजेतेपद जिंकले आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. 68, Indian Biological Data Centre portal कोणी सुरू केले? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, जितेंद्र सिंग यांनी Indian Biological Data Centre portal सुरू केले आहे. क्रमांक 69, कोणाला प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार 2025 मिळाला आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर सय्यद अनवर खुर्शीद यांना प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार 2025 मिळाला आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. अमेरिकन मासिक ट्रॅक अँड फील्ड न्यूज ने 2024चा सर्वोत्तम भालाफेकपटू म्हणून कोणाची निवड केली आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, नीरज चोपडा. नीरज चोपडा यांची अमेरिकन मासिक ट्रॅक अँड फील्ड न्यूजने 2024चा सर्वोत्तम भालाफेकपटू म्हणून निवड केली आहे. प्रश्न क्रमांक 71, रशियाने भारतातील कोणत्या अणुऊर्जा प्रकल्पात सहावा अणुभट्टी पाठवला आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, कुडनकुलम, तामिळनाडू. भारतातील प्रश्न क्रमांक 72, भारतातील पहिले हिंदी गायक आणि मॉडेल कोण बनले आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, माहिया. प्रश्न क्रमांक 73, कोणत्या राज्य सरकारने स्वामी विवेकानंद युवा शक्ती मिशन सुरू केले? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्याने स्वामी विवेकानंद युवा शक्ती मिशन सुरू केले. प्रश्न क्रमांक 74, Parliament Powers, Functions and Privileges पुस्तकाचे लेखक कोण आहे? Doctor K. S. Chavan. Doctor K. S. Chavan हे Parliament Powers, Functions and Privileges या पुस्तकाचे लेखक आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, लेखकावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न क्रमांक 75, QS Future Skills Index 2025मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? दुसरा. पहिला क्रमांक USA या देशाचा आहे. QS Future Skills Index 2025मध्ये भारताचा दुसरा क्रमांक आहे, तसेच USA या देशाचा पहिला क्रमांक आहे.
ही होती विद्यार्थी मित्रांनो जानेवारी महिन्यातील चालू घडामोडीवर आधारित 25 प्रश्न याचा भाग 3. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्व विद्यार्थी मित्रांचे आभार व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. अशाच प्रकारे आपल्या Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो, आगामी होणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आहे. तर सर्व विद्यार्थी मित्रांचे धन्यवाद.